नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री ज्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली असून त्या अंथरुणाला खिळलेल्या असल्याची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्री मधुताई कांबीकर यांनी त्यांच्या चित्रपट आणि नाटकामधील अभिनय आणि लावणीच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. सध्या त्या आजारपणामुळे चित्रपटसृष्टीपासून दुरावलेल्या आहेत. मधुताई कांबीकर यांचा जन्म 28 जुलै 1953 रोजी कांबी या गावी झाला. त्यांचे वडील हे नाटकातील जाणते कलाकार असल्यामुळे अभिनयाचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. त्यांनी नाटकात काम करण्यास सुरुवात केली. कलाक्षेत्रात अपार मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी अनपेक्षित यश संपादन केले होते. अभिनेत्री मधुताई कांबीकर यांनी त्यांची लावणीची आवड व कला आयुष्यभर जपली. अभिनेत्री मधुताई कांबीकर यांनी 1982 साली प्रदर्शित झालेल्या शापित या चित्रपटामध्ये अभिनय केला. त्यानंतर त्यांनी एक होता विदूषक, झपाटलेला, डेबू, यशवंत, बिनकामाचा नवरा, येऊ का घरात, मला घेऊन चला, माझा छकुला अशा बऱ्याच चित्रपटात काम केले. मात्र पुण्याची मराठी रंगभूमी आणि गोपीनाथ सावरकर प्रतिष्ठान यांनी 27 नोव्हेंबर 2016 रोजी माटुंगा येथील यशवंत नाट्य मंदिर येथे आयोजित केलेल्या लावण्य संगीत या कार्यक्रमात नृत्य सादर करत असताना अभिनेत्री मधुताई कांबीकर यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. तरीही त्यांनी त्या कार्यक्रमात भैरवीचे सादरीकरण केले. त्यानंतर मेकअप रूममध्ये गेल्यानंतर त्यांना अर्धांगवायूचा सौम्य झटका आला. त्यात त्यांचा उजवा हात बधीर झाला. या कार्यक्रमात त्या तब्बल 12 वर्षानंतर नृत्य सादर करणार होत्या. 12 वर्षापूर्वी अशाच प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी नृत्य न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यानंतरही त्यांनी आपली ही कला मंचावर सादर केली होती. याच आजारपणामुळे आज देखील त्या अंथरुणाला खिळलेल्या आहेत. त्यांचा मुलगा प्रीतम जाधव आणि त्यांची सूनबाई जाधव यांनी अभिनेत्री मधुताई कांबीकर यांच्या प्रकृतीबद्दल माहिती दिलेली आहे व आज देखील मधुताई कांबीकर या अंथरुणाला खिळलेल्या असून टीव्हीवर लागलेले त्यांचे जुने चित्रपट पाहत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहताना दिसतात, असे त्यांच्या सूनबाई शीतल जाधव यांनी मुलाखतीमध्ये सांगितले. तेव्हा मित्रांनो, आपल्याला ज्येष्ठ अभिनेत्री मधुताई कांबीकर यांचा कुठला चित्रपट आवडतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.